चला तर मित्रांनो, आज आपण करणार आहोत उत्तर कोकण पद्धतीने जिताड्याची एकदम चटाकेदार भाजी. तर चला आपण त्याला आता आपण साफसफाई करून घेऊया आणि नंतर सुरू करूया आपली मस्तपैकी रेसिपी. आणि त्याची सुरुवात आपली झालेली आहे, म्हणजेच सुरुवातीला आपण त्या जिताडामध्ये टाकणार आहोत कोकोनट, अर्थात की खोबरे. आपण मिक्सरमध्ये आता वाटण करून घेणार आहोत. बंद कर. तर त्या जिताडामध्ये लागणारी काही ज्या गोष्टी आहेत, मसाले आहेत, ते आपण आता ह्या ठिकाणी जमा करतोय. आणि त्याच्यामध्ये आलं की मिरची, कांदा, परत लसूण आणि अद्रकला कटिंग करून घेऊ आपण आता. टमाटर लागेल आपल्याला आणि तो टमाटर सुद्धा आता आपण कटिंग करून घेणार आहोत. ओके, आता त्याच्यामध्ये लागणार आहे आपल्याला ही चिंच. आता चिंचेची सुद्धा आपल्याला क्वांटिटी लागेल त्या पद्धतीने, म्हणजे किती भाजी आहे आपली, जिताडे किती आहे त्यानुसार आपण ती चिंच आपण घेणार आहोत. ओके, जस्ट आता आपण नारळाचा किस बनवून घेतलेला आहे, पण अजून आपल्याला अद्रक, लसूण आणि मिरची आणि त्याच्याबरोबर धनिया, हा जो धनिया आहे, धनियाचा आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. ओके, तर लवकरात लवकर आपण करू. हे लसूण, अद्रक आणि ही मिरची, आणि मिरची बरोबर थोडेसे धने आपण कटिंग करून घेतलेले आहेत, ते धने सुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकूया. आपण याचा बनवूया आता पेस्ट. हळद आपण थोडी थोडीशी टाकूया. म्हणजे आपण जे जिताडे कटिंग केलेले आहे त्याच्यामध्ये आपण मीठ, मिरची, हळद असे सर्व प्रकारचा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थितरित्या आपण अशा प्रकारे. हे जिताडा म्हणजे ह्याच्यात जरी आपण आता व्यवस्थितरित्या मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मग म्हणजे पाच मिनिटं नाही पण दोन तीन मिनिटापर्यंत तरी आपण असे व्यवस्थित आपण त्याला ठेवूया, म्हणजे ते जे मसाला आहे, जे मीठ आहे ते त्याला व्यवस्थितरित्या लागलं पाहिजे म्हणून.
आता हे जे चिंच आपण पाण्यामध्ये बुडवून ठेवलेल्या होत्या त्याच्या आता आपण व्यवस्थितरित्या आपण असं पाणी करून घेऊया आपण, म्हणजे त्याचे जो रस आहे तो तयार करूया आपण. ॲक्च्युली जिताड्याची टेस्ट आपल्याला या चिंचेच्या खट्ट पाणी खट्ट पाणीमुळेच येणार आहे. आणि उत्तर कोकणामध्ये चिंच ही खूप फेमस आहे, म्हणजे जास्त करून मच्छीची भाजी वगैरे कुठला पदार्थ बनवत असेल तर या चिंच जास्त वापरली जाते. आताची जी पुढ पुढची जी प्रोसेस आहे ती आपण सुरू करू. म्हणजे त्या सुरुवातीला आपल्याला थोडासा गॅस पेटवून घेऊ, त्याच्यामध्ये तेल वगैरे आहे, जे मसाले ते कशा पद्धतीने आहे ते मी तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगत जाईल, त्या पद्धतीने आपण करूया. ओके, तर आपण करूया सुरू. चला, सुरुवातीला गॅस आपण पेटवलेला आहे, भांडी ठेवली. आता आपण एक वाटी ऑइल ऑइल घेतलेलं आहे. जर तुम्हाला कमी लागत असेल तर थोडं कमी वापरा, ते तर आपण आपल्या ह्याच्यानुसार आपण वापरू शकतो. तर आपण हे पूर्ण टाकतोय ह्याच्यामध्ये, कारण आपला जो मसाला आहे तो व्यवस्थितरित्या तयार झाला पाहिजे म्हणून ते आपण टाकून घेऊ. कांदा थोडा लाल होऊ लागला की नंतर लगेच त्याच्यामध्ये आपल्याला हा जो नारळाचा किस आहे तो आपल्याला टाकायचा आहे. त्याच्यामध्ये थोडासा कांदा पेटू देऊया, पण भाजीला थोडीशी व्यवस्थित चव आली पाहिजे. थोडासा लाल झालेला आहे, आता त्याच्यामध्ये आपण नारळाचा किस टाकून घेऊ. अशा वेळेला थोडासा गॅस आपण स्लो करून घेऊ, नाही तर आपला पूर्ण जो कांदा आहे तो पेटून जाईल. ठीक आहे. नंतर आहे आपलं जे पेस्ट आपण तयार केलं होतं, मिरची, त्याच्यामध्ये होतं धनी, लसूण आणि अद्रक. ओके, ह्याच्यानंतर आपण वाप-, वापरणार आहोत टमाटर. ओके, टमाटर सर्व टाकून घेऊ आपण. आता त्याच्यामध्ये अजून आपण थोडीशी एक चम्मच काश्मीरी मिरची आपण टाकतोय, थोडासा, अ, स्वाद ये चांगला येण्यासाठी. तर एक चम्मच आपण त्याच्यामध्ये टाकलेला आहे. ओके, अ, मग नंतर आहे मीठ, चवीनुसार तुम्हाला जेवढा लागेल तेवढा तुम्ही वापरा. अ, एक थोडंसं व्यवस्थितरित्या मिक्सअप, अ, करत जावा, म्हणजे थोडंसं मिक्स व्यवस्थितरित्या झालं पाहिजे, नाहीतर मग, अ, जी जिताड्याची जी बोटी आहे, म्हणजे याला जे कटिंग करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे व्यवस्थितरित्या मिक्स होणार नाही. आणि आता एक उरलेला आहे ते आपलं शेवटची हळद. ओके, थोडंसं जवळून दाखवायचा. हे बघा, तर अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या आपला मसाला हे आपल्याला तयार करायचा आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही टमाटर टमाटरचं सुद्धा पेस्ट बनवू शकता, पण भाजी व्यवस्थितरित्या दिस दिसावी आणि म्हणून त्या टमाटरला आपण मोठ्या मोठे कटिंग करून ठेवलेले आहे. ओके, आता ह्याच्यावर आपण थोडंसं ढक्कन ठेवून तीन ते चार मिनिटं आपण त्याला स्ट्रीम करणार आहोत. ओके, थोडंसं स्ट्रीम करून घेऊ. सगळी जी आपली जी आपण ती kalvan जी तयार केलेली आहे मसाल्याबरोबर जिताडा जिताडा नाही अजून आपण मिक्स केलेला, पण ते सर्व मसाले त्यांच्या थोडंसं आपण व्यवस्थितरित्या जे पेस्ट आहे ते स्ट्रीम होण्यासाठी ठेवलेलं आहे. म्हणजे व्यवस्थितरित्या स्ट्रीम झाल्यानंतर जे आपला जो जिताडा आहे, जे कटिंग केलेले जे आहे सर्व तुकडे, त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या आपण नंतर मसाला भरून घेणार आहोत. ओके, तर जे आपले जे पेस्ट आहे ते व्यवस्थित स्ट्रीम झालेलं आहे आणि म्हणून आपण आता म्हणून आपण आता त्याच्यामध्ये जिताड्याचे तुकडे टाकून व्यवस्थितरित्या मिक्स करणार आहोत. हे आहे जिताडा जबरदस्त भारी. तर चला भन्नाटेदार रेसिपी आपण थोडंसं हा पहा किती मस्त प्रकारे त्याच्यामध्ये आपण हे आपले जे जिताड्याचे तुकडे आहेत ते मस्तपैकी मिक्स झालेले आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण चिंचेचं पाणी मिक्स करतोय. ओके ओके आता तर चिंचेचं पाणी टाकल्यानंतर थोडंसं अर्धा पेला असं आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत आणि नंतर आपण त्याला जवळपास पाच ते दहा मिनिट आपण त्याला थोडंसं व्यवस्थितरित्या स्ट्रीम करायचं आहे, शिजू द्यायचं आहे. ओके, पहा किती सुंदररित्या आपला भाजी ही उत्तर कोकणी पद्धतीने तयार होत आहे. जाम भारी आवाज, मधुर, जिताड्याचे तुकडे मधुर भारी दिसायला. ओके, होऊ देऊया व्यवस्थितरित्या स्ट्रीम आणि नंतर मग आपण टाके भटाकेदार झाल्यानंतर आपण त्याला खाऊया जेवणासह. ओके, चला तर आता जो काही वेळेपर्यंत आपण स्ट्रीम करायला ठेव भाजी बनवायला ठेवली होती ती आता आपली झालेली आहे. म्हणजे जवळपास दहा ते बारा मिनिटापर्यंत ती भाजी लवकरात लवकर तयार होते <clears throat> आणि ती झालेली सुद्धा आहे. तर तुम्हाला दाखवतो एक मिनिट. आणि ही पहा खूप जबरदस्त. जर आपल्याला रसा चांगला वाटतो तर आपण ठेवायचा, कारण हा खूप जबरदस्त जिताड्याचा रसा एकदम जबरदस्त लागतो आणि म्हणून मला तरी वाटते तुम्ही ठेवावा. आणि नंतर मग वरती थोडासा आपण धनी कटिंग करून त्याच्या वरती असा थोडासा टाकूया. हा अमृत मसाला आहे तो दोन रुपयाला दुकानावर भेटतात, तर ते थोडासा वरतून आपण टाकून घेऊया. म्हणजे आपल्या ज्या भाजीवर जो टेस्ट आहे ना अजून आता मस्त लागेल, म्हणजे अजून जास्त चांगली येईल. म्हणजे आपले जे बोट आहे ते सुद्धा आपण चाटून खाली पाहिजे अशी जिताड्याची भाजी लागले पाहिजे. तर भाजी झालेली आहे आणि म्हणून आपण आता आपला गॅस हात आपण बंद केलेला आहे. जिताडाची भाजी तयार झालेली आहे, ती सुद्धा उत्तर कोकणी पद्धतीने. जिताडे आपण खादनात जाऊन पकडलेले होते ते जिताडे, त्याची उत्तर कोकण पद्धतीने एक खूप सुंदर रेसिपी तयार केलेली आहे आणि ती सुद्धा इझी पण टेस्टीला खूप चवीदार. तर आपण नंतर जेवणासह आपण खाणार आहोत, खूप जबरदस्त आहे. पण तोपर्यंत एक छोटासा तुकडा आपण तोंडात जाऊ देऊया. हो नक्की. चला थोडंसं जिताडा आपण टेस्ट करून बघू, ह्याची टेस्ट कशी येते ती. आपण जी उत्तर कोकणी पद्धतीने बनवलेली जी जिताड्याची भाजी आहे, तर ठीक आहे ना. उत्तर कोकणाची रेसिपी म्हणजे खूप खतरनाक आणि खरोखर त्याचा टेस्ट सुद्धा इतका जबरदस्त येतोय. आणि ही पहा खूप भारी आहे. खाल्ल्यानंतर त्याचा टेस्ट इतका जबरदस्त वाटतोय की चिकन आणि मटन सुद्धा त्याची सुद्धा आठवण येणार नाही. ॲक्च्युली ते मी खात पण नाही, मच्छी आपल्याला चालते, चिकन आणि मटन सोडलेलं आहे, पण जिताडा लय भारी, लय भारी, लय लय भारी.